या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
तर आज आपण आहोत पिंपळनेर या ठिकाणी. पिंपळनेर या ठिकाणी श्री संत कोंडाजी बाबा पायीपालखी सोहळा. या सोहळ्याचे अनेक वारकरी या ठिकाणी आहेत, काही महिला महिला वर्ग आहे. तर आपण या सर्वांना, या दिंडी सोहळा हा तीन दिवस चाललेला होता. या तीन दिवस अनेक ठिकाणी अन्नदान असेल किंवा चहा पाणी असेल किंवा नाश्ता असेल, असं अनेक प्रकारचं विविध अन्नदान जनतेकडून केलं जात आहे. तर या दिंडीमध्ये एक चोपदार म्हणून भूमिका बजावतात, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर तुम्ही या कोंडाजी बाबा पायी पालखी सोहळ्याचे एक चोपदार म्हणून काम पाहताय, कसा आनंद घेतलाय तुम्ही या दिंडी सोहळ्याचा?
आनंद असा घेतला, शिरवली ते पिंपळनेर पायदिंडीचे तीन दिवस झाला, आज चौथा दिवस आहे. आनंद असा घेतला की सर्व वारकरी आहे ना, अगदी प्रेमानं एकमेकाशी आ- काय म्हणतात? मन मिळवपणाने वागले आणि जे आम्हाला अन्नदान झालं हे सुद्धा अगदी काय म्हणतात, भरपूर भरपूर झालं. त्याच्यात काही कोणतीच उणीव नाही बुवा. इथं आलो, इथं सुद्धा आम्हाला चांगली सेवा झाली आमची, त्याबद्दल आम्ही आनंद आनंदी आहोत. बस थोडक्यात आपलं हं.
तुम्ही हा रथ निमगाव सावा ते पिंपळनेर घेऊन पिंपळनेरपर्यंत घेऊन आला. तुम आपल्याबरोबर जे अ, महिला वारकरी असतील किंवा पुरुष वारकरी असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील, तर या नियोजन कशा पद्धतीचं केलं होतं?
नियोजन हेच पद्धतीने केलं बा, कोणाला दोन माणसाची लाईन, भजन, हे जे आहे ना, शिस्तीचं पालन केलं, फक्त शिस्तीचं पालन केलं, बाकीचं काही आणि त्यांनी आपलं ऐकलं, सगळं वारकऱ्यांनी आपल्या आज्ञेचं पालन केलं.
तर आपल्याबरोबर अजूनही काही वारकरी आहेत. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही या दिंडी सोहळ्याबद्दल काय सांगाल?
हा दिंडी सोहळा चालू होण्याचं महत्त्व म्हणजे असं की बारा वर्षापासून आम्ही टेम्पो दिंडी सोहळा राजकर साहेबांच्या गा- घरी मुक्कामाला येत असताना आमचं एक बरेच दिवसाचं स्वप्न होतं की पायी दिंडी सोहळा यावा. राजकर साहेबांचं जो स्वप्न होतं की आमच्या घरी ते अं, कोणतं गाव?
हे पेपर.
हां, येळपणीची दिंडी येते, त्यांचा रथ येत असतो आणि कोंडाजी बाबाचा रथ तयार झालेला आहे. पंढरपूरची तुम्ही वारी करता आहात तरी प पिंपळनेरची वारी ह्या रथाची व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि त्यांच्या आग्रह खातर. परंतु आम्हाला वाटणी इतका भरपूर प्रतिसाद मिळाला की लोक भरभरून कोण बिस्किट देते, कोण काय करते, आम्हाला अशी कोणती तकलीफ झाली नाही आणि हा प्रवास एकदम सुखारूढ झाला. अशी ही दिंडी चालू राहावा अशी कोंडाजी बाबाच्या चरणी प्रार्थना. त्याचप्रमाणे अन्नदात्यांचं सुद्धा भरपूर सहकार्य झालं आणि त्यातल्या त्यात चॅनलवाल्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, कारण ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी त्यांनी आमचं भरपूर सहकार्य केल्याबद्दल चॅनल चॅनलवाल्यांचा आम्ही स्वतःच्या ऋणी आहोत.
त्यांच्या मानव तेवढे आभार थोडेच आहेत, कारण त्यांनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आमचं म्हणजे सामान्य ही वा वारकरी सामान्य पूर्वपट्यातली जुन्नर तालुक्यातील पूर्वपट्यातली संस्था आणि पिंपळनेरपर्यंत चालत आला असताना त्या चॅनलवाल्याने आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभार आहे.
आता तुम्ही सगळे अ, आवरून तयार आहेत, या पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
या आता यापुढे परतीचा जो प्रवास आहे तो आपला आलेल्या टेम्पोनी म्हणा, कोण मोटरसायकल काही रथात हां असं जाण्याचा विचार आहे.
गाडी
हां बोला.
काल काल.
आता या ठिकाणी कीर्तनाचा म्हणजे अशी दिंडी <clears throat> तिसऱ्या साडे आता साडेतीन दिवसाचा प्रवास झाल्यानंतर शा सांगता म्हणजे काल्याचे कीर्तन होती आणि आपले प्रवर्तक दिंडीचे अध्यक्ष प्रवर्तक तुकाराम महाराज डावकर यांचं कीर्तन होईल आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल आणि नंतर महा त्याच्यानंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद झाल्यानंतर ही सर्व वारकरी मंडळी परतीच्या प्रवासाला निघतील.
तर दादा, तुम्ही आज या दिंडी सोहळ्यासाठी रात्रीचं अन्नदान असेल किंवा सकाळचं अन्नदान असेल, काय भावना आहे तुम्ही तुमच्या?
रामकृष्ण हरी. या पिंपळनेर नगरीमध्ये तुमच्यासारख्यांचे पाऊल लागले सर्व वारकऱ्यांचे, हेच आम्हाला मोठं भाग्याचं समाधान भेटतं. आणि यापुढेही हे असंच चालू राहावं ही अशी सर्वांची आमची अपेक्षा आहे. आमच्या आई आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी अशा चालत राहावं ही आमची अपेक्षा आहे. आणि यापूर्वी यापुढेही तुम्ही सर्वांनी आम्हाला या पद्धतीने सहकार्य केले, ही तुमची पाऊल आमच्या दाराला लागली, हेच आमचं सगळं परमभाग्य आहे, अशी आमची परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. यासाठी कोंडाजी बाबांनी निळोबारायाच्या दर्शनासाठी दरवर्षी यावं. आमच्या आई वडिलांच्या आशीर्वादाने आमच्या सगळ्या काही गोष्टी चांगल्या व्हावेत हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे. आम्ही पाचही भाऊ तुमची सर्वांची आतुरतेने वर्षानुवर्षे वाट पाहत राहू हीच आमची अपेक्षा आहे.
तर आपल्यासोबत त्यांचे दुसरे बंधू आहेत, त्यांचे आपण काही गोष्ट काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, या दिंडी सोहळ्यासाठी तुम्ही अतिशय अन्नदान चांगल्या पद्धतीचं करताय?
अशी सेवा सेवा वारकऱ्यांची घडो ही अपेक्षा आहे.
तर दादा, तुम्ही अ, मी रात्रीपासून पाहतोय का तुम्ही रात्रीही अन्नदान केलंय, आताही अन्नदान करताय, अ, काय भावना आहेत तुमच्या या दिंडी सोहळ्याबद्दल?
आम्हाला फार आनंद मिळतो. तुम्ही जेवढं स हे करता, सगळे सहकार्य करता आम्हाला. आणि दोन गावचे दिंडे आमच्या गावामध्ये किंवा आमच्या घरामध्ये येतात आणि आमचे सगळे पाचही भाऊ एकदम असे सहकार्याने जुळून राहतात. त्याच्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहेत आणि वर्षानुवर्ष असे अ- अजून पब्लिक वाढावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला सेवा करायची इच्छा होऊ द्यात असं. हा.
तर या रासकर कुटुंबामधील एक अ, तरुण व्यक्ती आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण काही अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर अ, तू काय सांगणार आहेस या दिंडी सोहळ्याबद्दल?
मी मुंबईवरून पहिल्यांदाच इथे आल्यामुळे मला सगळा सोहळा खूप आनंदाने बघता आला. सगळे वारकरी येऊन कीर्तनात दंग झाले. आमच्याकडून महाप्रसाद झाला, आमच्याकडून भोजन झालं. त्यामुळं रासकर परिवार ह्या वारकरी संप्रदायाचे खूप खूप आभार आहेत की इथे आलात आणि आम्हाला हे करायचं तुमच्या संधी मिळाली तुमची. असेच दरवर्षी यावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावं, भरभरून आमच्याकडून सेवा घडावी तुमची, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
आजी, तुम्ही या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत. आज दिंडी सोहळा तुमच्या घरी आलाय, कोंडाजी बाबा पायी पालखी सोहळा, काय सांगाल?
हां. काय असेच आनंदाने भरपूर म मंडळी येत झाली, आम्हाला आनंद देणे, तुम्ही पण आनंद देणे आमचा.
दरवर्षी या.
दरवर्षी या.
तर आपल्यासोबत अ, बबन महाराज डुकरे औरंगपूर गावातील कीर्तनकार आहेत, त्यांचे आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही या दिंडी सोहळ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा आनंद घेतलाय, काय सांगाल?
हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं बोलतो. भगवंताच्या नामघोषामध्ये जी ताकद आहे ती कुठंच नाही. आम्ही दरवर्षी प्रत्येक वारीला प्रत्येक संतांच्या आणि तीर्थाच्या वाऱ्या करत असतो.
तर या दिंडी सोहळ्यामध्ये तुम्ही या दिंडीचे आयोजक म्हणून काम पाहताय. तुम्ही या दिंडीचं तुमच्याकडं वारकरी, वयोवृद्ध वारकरी असतील किंवा महिला असतील, कशा पद्धतीचं नियोजन केलंय?
मला असं म्हणजे पहिल्यापासून माझी अशी आवड आहे का सेवा करण्याची माझी आवड आहे. दिंडीचे आयोजक वयोजक प्रवक्ते सगळे दुसरे महाराज असतात. सेवा कुठलीही जी सेवा येईल माझ्या वाट्याला ती मला करावं वाटते, परंतु मला संपूर्ण पाच गावच्या दिंडीने वक्त्यांनी म्हणजे एकी करून मला इनायतची सेवा दिलेली आणि ती मी जशी माझ्याकडून भगवंत पार पाडून घेतो ती घेतो, करण्याचा प्रयत्न करतो.
तर आपल्यासोबत अ, कोंडाजी बाबा पायी पालखी सोहळ्याचे प्रवर्तक हबप तुकाराम महाराज डावकर आहेत. आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही या दिंडी सोहळ्याचे प्रवर्तक आहेत. ही दिंडी सोहळा पाच गावामधून येतोय, तर या दिंडी सोहळ्याचं नियोजन कसं असतं आणि याला अन्नदान व अन्नदान कशा पद्धतीने केलं जाते, अन्नदाते कसे शोधले जातात?
श्री संत गुरुवर्य कोंडाजी बाबा ढेरे पायी पालखी सोहळा हे पहिलंच वर्ष आपण पिंपळनेरला घेऊन आलेलो आहोत पायी पालखी सोहळ्याचं. यापूर्वी आम्ही रासकर साहेबांच्या निवासस्थानी गेली अनेक वर्ष टेम्पोने वारकरी घेऊन येत होतो, परंतु या ठिकाणी आनंदाश्रम स्वामीचा या ठिकाणी रथ येळपणे गावातून येतोय आणि त्यांच्या आग्रहाखातर, रासकर परिवाराच्या आग्रहाखातर आपण यावर्षी आपला हा श्री संत कोंडाजी बाबा पायी पालखी सोहळ्याचा रथ या ठिकाणी पायी घेऊन आलेलो आहोत. आणि या ठिकाणी शिरोली, सुलतानपूर, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव, सळवाडी या सर्व गावातील वारकरी मंडळींच्या सहकार्यानं आपण सर्वजण या ठिकाणी चांगल्या आनंदाने या ठिकाणी गेले तीन दिवस पायी पालखी सोहळा घेऊन वाटेने एक आनंद घेतला. आणि इथे आल्यानंतर या रासकर परिवाराच्या निवासस्थानी आल्यानंतर या रासकर परिवाराचे वै बाबा म्हणजे वैकुंठवासी भगवान बाबा रासकर यांची सर्व पाचही मुलं, या पाचही मुलांनी चांगल्या प्रकारे आपल्या सर्व वारकरी से मंडळींची सेवा केलेली आहे. आणि असाच आनंदोत्सव सालाबादप्रमाणे दरवर्षी हा सोहळा चांगल्या प्रकारे वाढत जावो अशी पवित्र प्रार्थना या ठिकाणी करूया.
वृंदीगत.
तर या ठिकाणी महिला वर्ग आहे. महिला वर्गामधून आपण पाहणार आहे या महिला वर्गाने दिंडीचा कशा पद्धतीचा आनंद घेतला आहे आणि दिंडी ही कुठून निघली आहे आणि कुठपर्यंत पोहोचली आहे.
ही दिंडी आज कोंडाजी बाबा डेरे पायी पालखी सोहळा हा आज आम्ही तीन दिवस झाले शिरोलीहून पाच गावां पाच गावांमिळून ही दिंडी आहे. पण आम्ही आज तीन दिवस झाले तिकडून निघालो. आजचा चौथा दिवस आहे मेन. तर आज हा सांगता होणार आहे काल्याच्या कीर्तनाने. पण आम्ही खरोखर आम्हाला इतका आनंद घेता आला की बास रे बास. आम्हाला असा हा स्वर्गी हा सुख सोहळा कधीच स्वर्गी सुद्धा नसतो. पण इतका आम्ही मनापासून आनंद घेतला. हा आनंद असाच आम्हाला कायम घ्यायला मिळो हीच आमची अपेक्षा आहे.
तर आपल्यासोबत अजूनही काही वारकरी आहेत. महाराज, तुम्ही कशा पद्धतीचा आनंद घेतला या दिंडी सोहळ्यामध्ये?
भरपूर भरपूर. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख संत चरण पाऊल, आज फिटले माझे कोडे.
झालो सन्मुख संत
तर या ठिकाणी आपल्यासोबत काही ज्येष्ठ महिला आहेत. या ज्येष्ठ महिला या दिंडी सोहळ्यासाठी तीन दिवसाच्या प्रवासासाठी उपस्थित आहेत. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. या दिंडी सोहळ्यासाठी तुम्ही कशा पद्धतीचा आनंद घेतलाय?
आम्ही आलो गेल्या वर्षी, मी काय आले नव्हते, पण गेल्या वर्षी मला असं माहीत नव्हतं या यायचे म्हणून. पण ह्या वर्षी ना मला अचानक आपले एक गाडगे मॅडमचा फोन आला म्हणून मी घाईने निघलेली आहे. पण माझा आनंद असा वाटतो का मला तुकाराम मामांचा दिंडीमध्ये यायचा अशी इच्छा होती, पण दोन वर्षापूर्वी मी त्यांच्या संग येते. पण मला एवढंच आहे का विषय असं आहे का माझ्या ध्यानात म्हणजे असे काकड्या बिकड्या काय राहत नाही. मी अडाणी आहे, एक महिला मी अडाणी आहे म्हणून मला काही हे येत नाही, पण मला हे खूप आनंद वाटतोय.
याच्यामध्ये यायचं असं माझी एक इच्छा आहे. आणि आमचे जे माझे मामा आहे, आमच्या मावळणीचा मालक, म्हणून मी त्यांच्याबरोबर म्हणजे येते. माझे पोरांचं सांगणे का एक डावखर मामा आहे, आपलं चिमाचे मामा आहे, पण त्यांच्यामध्ये येऊन आपलं कायम त्यांच्या संगतीनं राहायचं, बाजूला कुठं जायचं नाही, एवढी आपली भरपूर इच्छा आहे.
किती दिंडी सोहळ्यामध्ये जाताय तुम्ही?
मी आज बारा तेरा वर्ष झाले मी दिंडी सोहळा करते. हा भरपूर दिंड्यामध्ये मी गेलेली पाय दिंडीला.
अशा कुठल्या कुठल्या दिंड्या आहेत?
आळंदी पंढरपूरच्या दिंड्या आहे. पहिल्यांदा आपल्या इथून मी दिंडी पाय परवास कोणत्याच दिंडीत केला, आपले सोनार बाबा नरहरी देवा, नरहरीच्या सोनार. तिथून पुढं मग चाळक महाराजांच्या दिंडीत गेले, मग यंगुली महाराजांच्या दिंडीत गेले, नंतर हौशीराम महाराजांच्या दिंडीत गेले आणि आता आपल्या तुकाराम मामाच्या दिंडीत यायला लागले.
कसं वाटतंय आता मग तुम्हाला?
मग चांगलं वाटतंय, सगळं भरपूर चांगलं वाटतंय. फक्त माझ्या ध्यानात एकच नाही राहत हो, असे गवळणी आपल्या अशा हरिपाठ हे ध्यानात राहत नाही, मी अडाणी महिला म्हणून. हा,
मग तुम्ही या दिंडी सोहळ्यामध्ये काय आनंद घेतला तीन दिवसात?
अहो मला इतका आनंद वाटतोय का गवळणी म्हणायला लागले का फार मनातून आनंद वाटतोय. परत असे काही भारुडे बिरुडे म्हणायला लागले ना, मला खूप आनंद वाटतोय, त्याच्यातच मला भरपूर आनंद आहे.
आणि मेन आणि मेन सगळ्यात इथं येऊन आम्हाला इतकं समाधान वाटतं ना की बस रे बस. रासकर कुटुंबाचं सगळ्यांचं प्रेम आम्हाला खूप मिळतं आणि त्यामुळं संध्याकाळचा सुद्धा इथं अं, कीर्तनाचा कार्यक्रम होतो, हरिपाठाचा कार्यक्रम होतो.
आणि
हे सगळं इतका मन भरून आनंद घेता येतो आम्हाला की बस रे बस.
आणि डावखर मामाने जे केलं ना सगळी सोयी तर इतकं आंघोळे बेंगुळ्यांचं झाले, सगळ्याचं व्यवस्थित झाले, जेवण बिवणाचं पण भरपूर झालेले, वाटणी पण आम्हाला भरपूर सगळे भेटलेले, काहीच कुठं खूप आम्हाला काही कमी पडून दिलेलं नाही, काही असं जाणवत सुद्धा नाही आम्हाला काही कमी पडलेलं, इतकं आम्हाला भारी वाटते.
त्यांच्या पाचही भावांनी सेवा दिंडीची चांगल्या प्रकारे सेवा केली, त्यामुळे त्या सगळ्यांचे आभार.
तर या रासकर कुटुंबातील एक अ, महिला आहेत आपल्यासोबत. अ, ताई, दिंडी सोहळा तुमच्या घरी अ, मुक्कामी या- येतोय, तर काय सांगाल?
रामकृष्ण हरे. आम्हाला असं वाटतं की जे तुम्ही येताय ते आता अजून लोक घेऊन यावा, अजून तुमचे वारकरी वाढावा, तुम आमच्या हातून तुमची सर्वांची सेवा घडावी आणि आम्हाला ह्याच्यातून सुख समृद्धी भेटावी, हे निळोबारायचरणी प्रार्थना करते.
दादा, तुम्ही या रासकर कुटुंबातील एक सदस्य आहात. तुम्ही मी रात्रीपासून पाहतोय, तुम्ही अतिशय आनंदाने या दिंडी सोहळ्याचं स्वागत करताय, काय सांगाल?
रामकृष्ण हरी माऊली. मी एवढंच सांगेन की आमच्या घराण्याला जो वारकरी संप्रदायाचा जो वारसा लाभलेला आहे, त्याबद्दल मी दोन शब्द सांगतो का परंपरानुसार आम्ही वारकरी संप्रदायाचे म्हणजे बहु बहुतेक दिंडी आमच्याकडे मुक्कामी असतात. तसेच आमच्याकडे व वळा येळपण्याची एक पण दिंडी असते. तसेच दोन तीन वर्ष झाले शिरोली या ठिकाणावरूनही आमच्याकडे एक दिंडी येते. त्यांचा त्यांच्यासाठी आम्हाला काम करण्यासाठी भरपूर हे वाटते, म्हणजे चांगलं वाटते तसं. आणि वारकरी लोक येतात, त्यांची सेवा करणं हा एक आमचा सगळ्यांचा एक हे बनलेला आहे. आणि कमीत कमी कमीत कमी याच्यात आम्ही जास्तीत जास्त हे करण्याचा प्रयत्न करत असतो. वारकरी येतात, त्यांची सेवा करणं हा आमचा एक भागच बनलेला आहे. आणि जास्तीत जास्त वारकरी इथे आले पाहिजे ही आमची पूर्णपणे इच्छा असते.
तर दादा, तुम्ही या दिंडी सोहळ्यासाठी रात्री अन्नदान केलंय, सकाळी अन्नदान केलंय, काय भावना आहे तुमच्या?
एक प्रत्येक वारकरी हा उपाशी पोटी न गेला पाहिजे एवढीच आमची एक इच्छा असते. आणि आमचा रासकर परिवार त्याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने उतरलेला असतो.
तर या रासकर कुटुंबांनी अतिशय या दिंडी सोहळ्याचं आनंदाने स्वागत केले. दादा, काय सांगाल तुम्ही?
खरोखर तर ह्या सगळ्या वारकरी संप्रदायाने आणि दोन्ही दिंडीच्या सहयोगाने आम्हाला एक चांगली सेवा करण्याची संधी भेटली. अतिशय आनंद वाटतो. या वारकरी संप्रदायाच्या या टाळ मृदुंगाच्या आवाजाने आमचं मळा दुमदुमलेला आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. असंच दरवर्षी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी आणि आपण इथे जास्तीत जास्त वारकरी सं लोकांनी यावं अशी आमची रासकर परिवाराकडून नम्र विनंती आहे.
एन एस जी न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे, सहकार्यकारी संपादक सुनील गैने, पिंपळनेर.